नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. यावर्षी फेब्रुवारी महिन्यात महाशिवरात्री आलेली आहे. तर महाशिवरात्री कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला आलेली आहे, शुभ मुहूर्त काय आहे, या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आलेली आहे. 26 फेब्रुवारी 2025 रोजी चतुर्दशी तिथीचा शुभारंभ सकाळी 8:08 होणार असून 27 फेब्रुवारी सकाळी 8:54 तिथी समाप्त होईल. या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे, रुद्राभिषेक करणे तसेच उपवास केल्यास शुभ फळ मिळते. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खूप महत्त्व आहे. महाशिवरात्री हा सण भगवान भोलेनाथला समर्पित आहे. महाशिवरात्री हा सण भगवान शिवाच्या भक्तांचा खूप महत्त्वाचा दिवस असतो. योग्य जीवनसाथी मिळवण्याची कामना मनात धरून हे व्रत केल्यास इच्छित वरप्राप्ती होते. या दिवशी दिवसभर उपवास करून किंवा फलाहार घेतला जातो. मंदिरात अथवा घरामध्येही शिवलिंगावर रुद्राभिषेक करतात किंवा दूध, दही, तूप, मध, गंगाजल हे शिवलिंगावर वाहिले जाते. या दिवशी बेलाचे फळ, बेलाचे पान म्हणजे बेलपत्र नक्की अर्पण करावे. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. रात्री जागरण करावे. शिवपुराणाचे पठण करावे. असे मानतात या दिवशी उपवास करून भगवान शिवांची पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते आणि आपल्या समस्यांचे समाधान मिळते. महाशिवरात्रीला महादेवाच्या पिंडीवर म्हणजे शिवलिंगावर धोत्रा, शमीचे फूल, शमीचे पान, रुईचे पांढरे फूल नक्की अर्पण करावे. हे अर्पण करताना आपल्या मनातील इच्छा महादेवाला बोलाव्यात. यंदाची महाशिवरात्री खूप खास आहे. यावर्षी महाकुंभ आणि महाशिवरात्री एकत्र विशेष संयोग होणार आहे. तसे पाहिले तर वर्षभरात एकूण 12 किंवा 13 शिवरात्री येतात, पण त्यापैकी माघ महिन्यात येणारी शिवरात्री विशेष महत्त्वाची मानली जाते. या शिवरात्रीला महाशिवरात्री असे संबोधले जाते. माघ महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला शिव आणि शक्तीच्या मिलनाचे पावन पर्व मानले जाते. याच दिवशी शिवाने पार्वतीला अर्धांगी म्हणून स्वीकारले होते. शिवरात्रीचे 5 प्रकार मानले जातात. नित्य शिवरात्री, पक्ष शिवरात्री, मास शिवरात्री, योग शिवरात्री व महाशिवरात्री. यापैकी महाशिवरात्री ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. दररोजची रात्र ही नित्य शिवरात्री, शुद्ध चतुर्दशी रात्र ही पक्ष शिवरात्री, प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्दशी रात्र ही महाशिवरात्री आणि योग सामर्थ्याने निर्माण केलेली रात्र ही योग शिवरात्री मानली जाते.
shivratri ला पूजन हे प्रदोष काळानंतर रात्री केले जाते. यावेळी शिवलिंगावर थंड पाणी, पंचामृत याने स्नान घालून अखंड तांदूळ अर्पण करावे, बेलपत्र अर्पण करावे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शिवलिंगावर कधीही हळदी कुंकू चुकूनही वाहू नये, तर शिवलिंगावर भस्म लावले जाते. या दिवशी जास्तीत जास्त ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करावा. महाशिवरात्री हा दिवस सामान्य नाही, तर हा दिवस महाशिवरात्री एक पवित्र दिवस मानला जातो. शिवाच्या शक्तीने, शिवाच्या भक्तीने आनंदाची येईल बहार, महादेवाच्या कृपेने पूर्ण होत तुमच्या इच्छा. ओम नमः शिवाय. हर हर महा.